आपण अजित पवारांची ही प्रतिक्रिया ऐकलेली आहे. याच पत्रकार परिषदेमध्ये सुरुवातीला बोलत असताना आपला अजित पवार म्हणून या प्रकरणाशी दुरान्वयाने देखील संबंध नाही हे अजित पवारांचे शब्द आहेत. त्यांनी स्पष्टपणे या पत्रकार परिषदेच्या पूर्वी सुरुवातीलाच अत्यंत स्पष्टपणे आपली भूमिका स्पष्ट केली. मात्र या पत्रकार परिषदेमध्ये पुढे बोलत असतानाच अजित पवारांनी अप्रत्यक्षपणे काय कबुली दिली हे आपण ऐकलेलं आहे. आता पुन्हा एकदा टप्प्याटप्प्यांमध्ये अजित पवारांचे नेमके वाक्य काय आहे, त्यांचा एकूण एक शब्द आज महाराष्ट्राच्या समोर मांडण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. त्यामुळं पुन्हा एकदा आपण टप्प्याटप्प्याने अजित पवारांनी दिलेली ही अप्रत्यक्ष कबुली काय आहे ते आधी पाहूयात. अजित पवारांचं पहिलं वाक्य काय होतं ते आधी पाहूयात.
मागे एकदा तीन चार महिन्यापूर्वीची गोष्ट असेल की अशा अशा पद्धतीचं काहीतरी चाललंय असं कानावर आलं. मागे एकदा तीन चार महिन्यापूर्वीची गोष्ट असेल की अशा अशा पद्धतीचं काहीतरी चाललंय असं कानावर आलं. मागे एकदा तीन चार महिन्यापूर्वीची गोष्ट असेल की अशा अशा पद्धतीचं काहीतरी चाललंय असं कानावर आलं.
मागे एकदा तीन ते चार महिन्यांपूर्वी असं काहीतरी चालल्याचं आपल्या कानावर आलं असं अजित पवार म्हणतात. याचाच अर्थ जो व्यवहार एकोणीस मे दोन हजार पंचवीसला झालेला होता, याचाच अर्थ अजित पवार जो काळ सांगतायत, जो कालावधी सांगतायत, तीन ते चार महिन्यांपूर्वी आपल्या कानावर आलं होतं आणि जो व्यवहार, ज्या व्यवहारासंदर्भात संपूर्ण झी चोवीस तासने हा गैरव्यवहार समोर आणला, त्या व्यवहार झाला त्याची तारीख होती एकोणीस मे दोन हजार पंचवीस. याचाच अर्थ त्या काळासंदर्भातच अजित पवार बोलू बोलतायत असं म्हणायला कुठेतरी आता वाव आहे. कबुली क्रमांक एक हा होता. या पुढे जाऊन अजित पवार काय म्हणतायत ते देखील ऐकूयात.
त्यावेळेस मी सांगितलं की असलं काही चुकीचं केलेलं मला चालणार नाही. त्यावेळेस मी सांगितलं की असलं काही चुकीचं केलेलं मला चालणार नाही. त्यावेळेस मी सांगितलं की असलं काही चुकीचं केलेलं मला चालणार नाही.
आता आणखी एक महत्त्वाचा मुद्दा उपस्थित होतो. त्यावेळेस मी सांगितलं की असलं काहीही चुकीचं केलेलं मला चालणार नाही असं अजित पवार म्हणतायत. आता असलं चुकीचं केलेलं मला चालणार नाही हे अजितदादांनी नेमकं कुणाला सांगितलं? त्या या संपूर्ण प्रकरणामध्ये जे शासकीय अधिकारी, संबंधित खात्याचे अधिकारी या संपूर्ण प्रकरणामध्ये गैरव्यवहारामध्ये इन्व्हॉल्व्ह होते, त्याची अजित पवारांना यापूर्वीच कल्पना होती का? अजितदादांचा त्यांच्याशी तीन ते चार महिन्यांपूर्वी जे तेच सांगतायत तेव्हा त्यांचा संपर्क अजित पवारांशी झाला होता का? अजितदादांनी नेमकं कोणाला सांगितलं, त्यांचा नेमका संवाद कोणाशी झाला? पार्थ पवारांशी त्यांचं बोलणं झालं? या संपूर्ण प्रकरणामध्ये तहसीलदार असतील, संबंधित खात्याचे अधिकारी असतील, महसूल खात्याशी संदर्भातले लोक असतील, त्यांच्याशी अजितदादा बोललेत का? कारण मला असं चालणार नाही असं अजितदादांनी नेमकं कुणाला सांगितलं हा देखील प्रश्न उपस्थित होतोय, कारण त्याची कबुली स्वतः अजित पवारच देत आहेत. आता या पुढे जाऊन अजित पवारांनी काय सांगितलं होतं ते पण एकदा पाहूयात. कबुली क्रमांक तीन.
असल्या कुठल्याही चुकीच्या गोष्टी कुणी पण करू नयेत अशा स्पष्ट सूचना मी दिलेल्या होत्या.
असल्या कुठल्याही चुकीच्या गोष्टी कुणी पण करू नयेत अशा स्पष्ट सूचना मी दिलेल्या होत्या. असल्या कुठल्याही चुकीच्या गोष्टी कुणी पण करू नयेत अशा स्पष्ट सूचना मी दिलेल्या होत्या.
अशा कुठल्याही चुकीच्या गोष्टी कुणीही करू नयेत अशा संदर्भातल्या सूचना मी दिलेल्या होत्या असं अजित पवार म्हणतात. याचाच अर्थ चुकीचं काहीतरी घडत होतं, चुकीचं काहीतरी घडतंय याची माहिती अजित पवारांना तीन ते चार महिन्यांपूर्वीच होती का? कारण त्याची अप्रत्यक्ष कबुली अजित पवारच या पत्रकार परिषदेमध्ये देत आहेत आणि त्यामुळे आता प्रश्न उपस्थित होतोय, जर अशा पद्धतीच्या चुकीच्या गोष्टी घडत असतील तर अजित पवारांनी इतका जो तीन ते चार महिन्यांचा कालावधी त्यांच्याच सांगण्यानुसार मधला जो गेलाय त्या काळामध्ये अजित पवारांनी या संदर्भात कोणाकडे धाव घेतली का? यंत्र संबंधित यंत्रणांना त्यांनी या संदर्भात माहिती दिली का? नव्हे तर महसूल खात्याशी त्यांनी संपर्क साधला का? किंबहुना थेट मुख्यमंत्र्यांच्या कानावर उपमुख्यमंत्री असलेल्या अजित पवारांनी ही बाब घातली का? कारण अशा प्रकारच्या चुकीच्या गोष्टी घडतायत ते जर तुमच्या कानावर आलं होतं तर तुम्ही या संदर्भात वाच्यता का केली नाही, असा देखील अजितदादा या निमित्तानं प्रश्न उपस्थित होतोय. हा तीन टप्प्यांमध्ये दादांची ही कबुली आपण ऐकली. पुन्हा एकदा संपूर्ण बाईट ऐकूया जेणेकरून महाराष्ट्राच्या समोर जे वास्तव आहे ते पोहोचायला पाहिजे. पुन्हा एकदा आपण पूर्ण बाईट ऐकूया.
मागे एकदा तीन चार महिन्यापूर्वीची गोष्ट असेल की अशा अशा पद्धतीचं काहीतरी चाललंय असं कानावर आलं, त्यावेळेस मी सांगितलं की असलं काही चुकीचं केलेलं मला चालणार नाही, असल्या कुठल्याही चुकीच्या गोष्टी कुणी पण करू नयेत अशा स्पष्ट सूचना मी दिलेल्या होत्या.
अजित पवारांची ही पूर्ण प्रतिक्रिया आपण ऐकली आहे. टप्प्याटप्प्यांमध्ये देखील त्यांनी काय म्हटलंय म्हटलेलं आहे ते आपण ऐकलंय.
Zee चोवीस Taas.